जाऊ द्या.
नवऱ्यासोबत आयुष्य माझं, नवऱ्यासोबत आयुष्य माझं, कभी खुशी कभी गम, तरी तेच आहेत माझे परफेक्ट हिरो नंबर 1. नवरा बायकोचा संसार आमचा, त्यात आयांसारखा गोंडस बाल जन्माला येऊन भरली मायेची ओंजळ. निलेश रावांचं नाव घेते, ते माझे शाहरुख, मी त्यांची काजल.
हा, मस्त, क्या बात आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या वहिनींसाठी. कुठे आहेत शाहरुख? कुठे आहेत आपले शाहरुख दादा? शाहरुख, ओके, नंतर नंतर. सो पहिलं जे नाव घेतलं होतं पूजा वहिनींनी, की निलेश दादांचं नाव घेतलं होतं. या सर्वांच्या मध्ये सर्वात बेस्ट नाव उखाण्यामध्ये घेतलंय पूजा वहिनींनी आणि निलेश दादांकडून त्यांना 500 रुपयाची रोख बक्षीस देण्यात येत आहे. 500 रुपयाची रोख रक्कम, नावाबद्दल 500 रुपयाची रोख रक्कम. वहिनी.